ब्राह्मण असूनसुद्धा नॉनव्हेज जेवणावर मारते ताव, लोकांनी ट्रोल केल्यानंतर त्या लोकांना देते सडेतोड उत्तर. कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मराठी मनोरंजन सृष्टीतील एक गुणी अभिनेत्री म्हणून स्पृहा जोशीची ओळख आहे. तिने तिच्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तिच्या कामाने नेहमीच प्रेक्षक व समीक्षकांकडून तिचं भरभरून कौतुक होते. स्पृहा उत्तम अभिनेत्री असण्यासोबतच एक उत्तम लेखिका व कवयित्री देखील आहे. तसेच ती सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. एखाद्या मुद्द्यावर निर्भीडपणे आपलं मत मांडणाऱ्या कलाकारांमध्ये स्पृहा जोशीचा नंबर लागतो. आपल्या सोशल मीडिया पोस्टद्वारे ती आपल्या चाहत्यांबरोबर नेहमीच कनेक्ट असते. तर काही दिवसापूर्वी स्पृहा जोशीला तिच्या नॉनव्हेज खाण्यावरून ट्रोल करण्यात आलं होतं. ब्राह्मण असून देखील मांसाहारवर ताव मारते असे अनेकांनी तिला खडेबोल सुनावले होते. पण नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत तिने तिच्या नॉनव्हेज खाण्यावर भाष्य केलं आहे. स्पृहा म्हणाली की मी नॉनव्हेज लव्हर आहे. स्पृहा म्हणते की माझ्या घरी सगळेच नॉनव्हेज खातात, फक्त माझे बाबा मात्र त्यापासून थोडे लांब राहतात. पुढे स्पृहाने तिच्या नॉनव्हेज खाण्याचं कारणही सांगितलं. आमच्या घरी सगळे स्पोर्ट्स प्लेअर आहेत. माझे आजोबा बॅडमिंटन खेळायचे. माझी बहीण आणि मी स्वतः खेळात सहभाग घेतो. त्यामुळे डाएटसाठी नॉनव्हेज खाणं खूपच महत्त्वाचं असतं, म्हणून आमच्या घरात नॉनव्हेज बनतं. माझे बाबा शाकाहारी, मी, माझी बहीण आणि आई आम्ही तिघेही नॉनव्हेज प्रेमी आहोत. किंबहुना माझ्या आईकडूनच ती आवड आमच्याकडे आली असावी, असं यावेळी स्पृहा म्हणाली. यासोबतच तिने बहिणीचंही उदाहरण दिलं. स्पृहाची जोशी क्षिप्रा जोशी ही नॅशनल लेव्हलची जिम्नॅस्टिक प्लेअर आहे. त्यामुळे स्वतःचा डाएट उत्तमरित्या पाळण्यासाठी तीही नॉनव्हेज खाते. दरम्यान स्पृहाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती लवकरच सागर देशमुखसोबत सुख कळले या नव्या मालिकेत कलर्स मराठीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर डाएट मेंटेन ठेवण्यासाठी आम्ही नॉनव्हेज खातो या स्पृहाच्या वाक्यावर तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.